अरे बाहेर ये तू मग. अहो भाई शेठ बाहेर बोला नाही तर मग तात्याला आणि ना मी.
ए, अरे मी काय केलं आता?
मग बाहेर बोलतो, बाहेर सांगा.
डोक्यात कुऱ्हाड घाली.
याला झालं काय ते तर सांगा ना. झालं काय?
सांगतो, तू पहिले आज चल.
आज चल. अहो पण झालं काय?
पहिले आज चल तुझ्या.
आज
निर्लज्ज माणसा, तुला लाज वाटते का कुशाल? इथं गावातले तरणे ताटे पोरं पोरी तसेच राहिले, तुझ्या म्हातारीचं लग्न करायला निघालं होईन ते बी पुण्याला.
अहो पाटील, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मला आता सांगा.
चाल या आज्याला ते पाटलाकडे पाठवलंय पैसे आणायला, तर अजून आला नाही.
याच्यामुळे ते राहत नाही उगा त्याच्या मागे लागते, इकडं जा तिकडं जा, कशाला? एक ते मोसम असं झाला काय कळणार.
काय झालं मोसमला?
अहो मग बघा ना तुम्ही, रात्री काय रोज येते आणि दिवस ऊन लागत आहे, कसं काय जगायचं माणसं सांगा बरं तुम्ही.
तुमच्या गल्लीत बर्फ बिर्फ पडलं काय?
अहो भाई तुम्ही डोक्यावर पडले काय? मी काय शिमल्याला राहतो का गल्लीत बर्फ पडायला?
अरे तसं नाही रे, तू सकाळ सकाळी लय मोसमच्या गप्पा करायला लागला म्हणून बोलतोय.
मग मग तेच म्हणलं ना, तुम्ही बघितलं का ऊन आणि ती थंडी काय ते करा, एक तर चहा प्यावा का लस्सी प्यावा हेच कळत नाही माहिती का?
अरे आता मला सांग, आता काय पडलंय?
आता पडले ऊन.
मग आता उन्हात काय प्यायला पाहिजे?
दारू. मी तर दारूच पिणार.
अरे उकडून जाशील ना एवढं उन्हात प्यायल्यावर.
हो आम्हाला काय होत नसतं, मग काय प्यावा सांग?
अरे अरे अशा उन्हात आहे ना लस्सी पेली पाहिजे गार गार.
हा लस्सी पिली पाहिजे. चला चला जा, दोन लस्सी घेऊन या, जा. उठा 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 जा.
हे बरं आहे तुझं, म्हणजे काय
काय खाजवायचं असेल ना ते तिकडे जाऊन खाजवा बरं, या लस्सी घेऊन या, जा उठा उठा.
अरे खाजवायचं नाही म्हणत मी, काही खायचं असलं ना मग भैया शेठ आणा हे आणा ते आणा, काय तू घेऊन ये जा.
मग बरं एक काम करू ना, तुमचं ना माझं दोघं जाऊ, चला
हा बरं चल.
दोघं जाऊ. हा लस्सी चायची क्वार्टर आणतो बरं झालं.
गप लईच ऊन आहे, मग आपण काय काय करू, मस्त लस्सी पिऊ.
अहो पाहिजे तुमचं नाही, मला हेच पटत नाही, मला लस्सी नाही प्यायचं राव. मस्त एखादी क्वार्टर सांगा ना, क्वार्टर पिऊन.
अरे एवढ्या उन्हात आणि त्यात गा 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 आई गाडी तिथंच ठेवली.
अहो काय आलं आता? मला वाटलं का जाऊ जाऊ दे मग.
चल
हा चला.
सांगा मग आता चला.
हो, दोन लस्सी द्या बरं.
अहो अजून उन्हाळाच नाही लागला, लस्सी कुठं द्यायची? तुम्हाला गरम गरम चहा देऊ का?
तेच म्हणलं आता. हा चहा क्वार्टर नाही काय?
क्वार्टर नाही काय?
अरे को बस.
माझं सांग.
चहा द्या दोन.
अहो बाई शेटी पटलं नाही मला मागे नुसतं मोकळा गाला तर ठेवलं तर त्याला काय अर्थ आहे का?
अरे रघु काय क्वार्टर घेऊन बस. अरे वातावरण बघ ना, बाहेर ऊन लागत होते, गार वाजायला लागलं म्हणून चहा सांगितलं त्यांना.
पेतो मी आता, त्यानंतर क्वार्टर पिन.
ब ब ब सांग तुला आला तू संजय बघ लई गडबडीत चाललाय. ओ संजय राव,
आलो आलो आलो.
मामा नंतर त्या.
अरे थांबा, कुठं चालले?
हो संजय राव, अरे थांबा ना, जादा झालं काय?
ए थांबा.
माणसं आवाज देते तर.
अहो भाई शेठ जादा बिदा नाहीये, काल थोडं सामान आणायचं होतं त्यामुळे गडबडीत चाललं होतं किराणा दुकानात.
आयला जागरण म्हणून टाकी तो काय वय वाय.
हा, आणि जागरण गोंधळ घालीत असला ना ते बोकड्याचं घाल, म्हणजे कसं आहे मटण
मटण गाव द्या खांडा कोंडा खायला कशी माझी ती काय आहे का नाही?
हा
अहो भाई शेठ ऐकून घ्या, आमची आजी आहे ना तिला बघायला पुण्यावरून पाहुणे येणार आहे आणि त्याच्यामुळं हे किराणा भरायला चाललोय.
काय हा
त्या पाहुणे आलेच असते जवळपास आता.
काय काय सांगत म्हाताऱ्याला का बघायला कुठं पाहुणे येतात काय?
ए राग्या तू जरा शांत बस बरं, एक तर सकाळपासून डोक्याला टेन्शन. हो भाई शेठ सांगा बरं याला,
तू थांब, म्हणजे तू तुझ्या आजीला बघायला पाहुणे येणार आहेत.
पाहुणे येणार आहे पुण्यावरून म्हणून ते गडबडीत होतं किराणा भरायच्या.
म्हाताऱ्याला बघायला पाहुणे होते. हा
नाश्त्याला पोहे ठेवलेत आणि जेवणाचा पण कार्यक्रम आहे.
हे चल रे. हो भाई शेठ येऊ का?
रग्या ये जेवायला.
चल पुढे.
बेकारी काय मी ये जेवायला.
तुला बघितलं काय काय चाललंय गावात? हा
भाई शेटी चव जायची धन्या, त्या म्हाताऱ्याला काय चाळा सुटला एवढा काय? आज लागण्याचं वय आहे का तिचं? लागण्याचं वय तुमचं आणि माझं आहे भाई शेठ.
अरे ते अरे मी तुला ते सांगतो, ते म्हातारी सोड, म्हणजे तिच्यामुळे जर अख्ख्या तालुक्याला कळालं ह्या गावात म्हातारी पाहुणे बघत आहेत, अरे मग लोक काय म्हणते?
मग हेच म्हणतील ना, बघा त्या म्हातारीचं वर रडायला हे पटलं का आपल्याला?
अरे लय अवघड होईन, अरे अख्खी गावात चव जाईन.
हा नाही नाही ते पाटला सांगितलं पाहिजे. चला बरं तुम्ही
चल पाटलाकडे चल.
मी काय म्हणतो, हो गावातल्या लोकांसाठी पाण्याची योजना आपण राबवली.
हा,
हा, आज गावातल्या प्रत्येक घरामध्ये पाणी, हा प्रत्येकाच्या नळाला पाणी आलेले, तरी बी हे लोक संडास बांधायचं मनावर घेत नाहीत राव.
बरोबर आहे,
अहो पाटील, आपल्या गावातलं किती समजून सांगितलं तरी ते सुधारणार नाहीत.
बरोबर.
आहे ते तसेच राहणार आहेत.
अरे पण मला काय म्हणायचं, सरकार योजना राबवण्यासाठी पैसे देते, हा आपण फुकट देऊ राहिलो राव त्यांना, तरी बी हे बांधित नाहीत.
पाटील, मी एक सांगतो तुम्हाला, आजपासून जर कुणी उघड्यावर जर बसलं ना त्याला डायरेक्ट प्रत्येक कुणी असो 100 रुपये फाईन मारायची डायरेक्ट.
करावंच लागन आता ती.
बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर. पाटील ते जाऊन द्या, ते भाई शेटनी पैसे सांगितले ते द्या. तो फोनवर फोन लावून राहिला पाहिजे.
अरे देतो राव भैया शेटला पैसे. तात्या पोरग काय भिकेला लागलं काय तुमचं?
बेकेला ते त्याचा व्यवहार त्याच्यापाशी, माझा व्यवहार माझ्यापाशी. घरात पैसे एवढे तर ती पोरग घरातून काही मागतच नाही, मागितलं तर मला कळन ना.
ते जाऊ द्या मरू द्या, त्याला सांग थांब म्हणा भाऊ जरा थांब, इथं काय चाललंय इथं समजा.
हो पाटील, ते आपल्या घरकुलाचं बघा ना, तेवढं फोन लावून बघा ना, घरचे लय त्रास देऊ राहिले.
ते राव करतो मी, पण मला काय म्हणायचं, योजनाचा जो हप्ता येईन ना ते आल्यानंतर घर चांगलं बांध, कारण आपल्या गावाला ना यंदाच्या वर्षी आदर्श गाव पुरस्कार भेटला पाहिजे भाऊ, माहिती का?
बरोबर, एकदम बरोबर.
भेटला भेटला तुम्हाला ना आदर्श पुरस्कार भेटला पाटील, आदर्श पुरस्कार भेटला तुम्हाला पुरस्कार आदर्श, माहिती का?
काय झालं तुला?
तू एका ठिकाणी उभा राहा गपचूप.
काय उभा राहणार आहे, सगळी इज्जत गेली. काय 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 ठेवायचं तुम्हाला?
अरे
थांब थांब, गडबड नको रे, बस इथं.
अहो पाटील, त्याचं घर बनणं सारखंच आहे, गावाची अख्खी इज्जत जाणार आहे.
गडबड काय करायला?
भैया व्यवस्थित सांगशील का काय झालंय नेमकं? व्यवस्थित सांग जरा.
नाही नाही, मला काय म्हणायचं, गावातलं पळून मिळून गेलं काय कोणी?
अहो पळून फिरून नाही, आता पुरस्कार आहे ना आपल्या गावाला. पुण्याहून निघला बी असं आता माहिती का तुम्हाला?
हा आपला आणि आपली इज्जत आहे ना पळूनच जाणार आहे.
पुण्याहून निघला
म्हणजे?
काय बोलतात हे काय समजा.
पळून काय भैया शेट असे वाजत गाजत इज्जत निघणार गावाचे, वाजत गाजत बस तोंड तोंड बघत.
हा
मग
तू शांत राहा. मला तुम्ही भैया शेठ काय झालं त्याचा रिस्क कुठून सांगतान का?
तो संजय नाही का संजय, त्याच्या आजीला बघायला पाहुणे येऊ राहिले.
हा, अरे बाबू, संजयच्या आजीला बघायला पाहुणे.
हा
अरे त्या म्हातारीची पार मसनत जायची वेळ आली ना आता.
हा
तेच सांगतो मी, तोंड पर काळ करायची बारी आली आता.
अहो पण मला एक समजत नाही, त्या म्हातारीचं आता काय वय? संजय रावला थोडंफार काय कळायला पाहिजे ना राव.
तात्या त्या संजय रावाला कळून काय उपयोग आहे? त्या म्हातारीला जर लग्न करायचा किडा असेल तर
काय अवघड आहे. आपल्या गावचा इज्जतीचा प्रश्न आहे बरं का.
प्रश्न आहे का राव?
हो, लोक असे थू थू थुकतेन गावावर.
तोंडाला काळं फासतील.
अहो ताते ते पाहुणे निघले बी असते पुण्याहून, आता पोचतील बी गावात माहिती का?
नाही नाही, आपण एक काम करू तात्या, दांडके दुंडके घेऊन रस्त्यात अडवू त्यांना, तांगडे मोडून टाकू.
एकदम बरोबर. हो हो, चल चला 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 बरं.
असं थोडीच आहे काय त्याच्या आईला गावातल्या म्हाताऱ्यांचे लग्न व्हायला लागले.
फाडीतच मी आज एका फाडीतच
काय ते आज आहे ना सोक्ष
तू चल,
मी.
मोक्षच लावून टाकू आपण.
तू चल, नीट चल जरा, याड्यावर नको करू.
चला भाई.
चला बरं, चला बरं पटकिनी.
चला पटापटा. हे बाबा तीच गाडी वळाली, होय त्याच्याच घराकडे वळाली ती.
तीच गाडी आहे.
चला लवकर, सोडणार नाही मी.
तो आक्यात कुराड घालत असतो मी एकेकाच्या आता. या आईला
नाही नाही, आज माझ्या हाताने कोण जिंदा राहणार नाही, फाडून टाकीन आज एका मी आज. आमच्या गावात इज्जत घालवली होय,
मुंडकच काढतो आज बाजूला मी एकेकाचा आता.
सोडणार नाही मी.
हीच आहे बरं का गाडी, हीच आहे गाडी.
हीच गाडी.
ही 12ची म्हणजे ती पुण्याचीच असणार आहे.
अहो बाराचीच ती सगळी, सोडणार नाही, आपल्या गावात इज्जत घालायला आलेले आहेत ना. अहो चला अहो पाटापाट चला का
हे चल ना
हीच गाडी.
लग्न लागल्यावर जाता का तुम्ही?
आडवा म्हणजे आता तांगड्याच मोडायच्या आता आणि काय. अहो तात्या, काय एवढी मोठी काठी का तिथं गुढी उभा राहायची का जाऊन?
अहो, चला लवकर.
पाटील साहेब तुम्हाला एक सांगतो, ह्या बांबू ते ना पाहुणा आडवा होईना, आडवा एका पाड्यात.
आडवा म्हणजे खालास झालं तरी चालन.
मग त्या पाहुण्या.
पाहुणे बऱ्याच दिवसांनी आले पुण्याहून, बरं वाटलं जरा.
पण येताना रे कमी हाताने आले राव, या अपेक्षा नव्हती. पुण्याच्या सगळेच लोक असेच आहे का हो? हा?
ते काय अचानक ठरल्यामुळं ते आम्हाला जमलं नाही काही.
असं.
आज तुमच्या गावात कुठं तरी फळात दुकान आहे का एखादं तरी?
लई
मोकळ्या हाताने आले.
अहो आमच्या गावात नाही, पण पुण्यावरून एक दुकान नाही भेटलं का तुम्हाला?
एक तर म्हणलं गावात आल्यावर घ्यावा, तिथं आमचं चाक फसलं गाडीचं, त्यातच नाही की नऊ झाला आम्हाला.
अहो, नाही म्हाताऱ्याला दाट नाही तर फुटाने तरी आणायचे, चघून चघून फेकून दिले असते मीठ खाऊन.
आणू थोड्या वेळाने गावात.
चावले हे नसते ना, चावले नसते.
आणि नका चावा ना, चघून चघून फुरफुर करून फेकून दिले असते ना.
ये इथं गाडी थांबली.
हीच गाडी गाडी
गाडी कुठे फोडतोय?
नाही गाडीला गाडीचं काच नाही फोडायचं पाहुण्याला.
ए, संजय बाहेर ये.
तुम्ही गावात येताना कोणाला काही बोलले होते काय? गावात कोणाला काही बोलले होते येताना?
संजय ऐकू येतं का?
मग हे माणसं
पाहुण्यांना बी घेऊन ये बाहेर.
काय माहिती आता हे ड्रायव्हर साहेबांचं आमचं काहीतरी चूक झाली, थुकले कोणाच तरी अंगावर, त्याच्यामुळं हे घोटाळा झाला.
हो, तुम्हाला काही कळतं का ड्रायव्हर, आपण लोकांच्या गावात आलोय.
संजय बाहेर ये लवकर, आणि त्या पाहुण्यांना बी घेऊन ये बाहेर, पाहुण्यांना तुझ्या.
ड्रायव्हर घेऊ नको म्हणून चूक झाली माझी.
अरे बाहेर ये तू नका. अहो बाहेर शेठ बाहेर बोला नाही तर मग तात्याला आणि ना मी.
ए,
ए, अरे मी काय केलं आता?
मग बाहेर बोलतो, बाहेर ये, संजय.
आणि त्या पाहुण्यांना बी बाहेर घेऊन ये पहिले.
हा, बाहेर.
लवकर पटापटा बाहेर यायचं.
लवकर बाहेर यायचं, लवकर
बाहेर ये संजय.
तुला ऐकू आहे ना का रे? इकडे इकडे, इकडे.
ते पाहुणे काढ बाहेर आधी.
पाहुणे पहिले बाहेर आण.
पाहुणे बाहेर काढ.
तू पाहुणे बाहेर आण.
पाहुणे बाहेर काढ चल.
पहिलं
अहो पण काय झालं ते तर सांगा ना.
तुला
पाहुणे बाहेर काढ.
रघु, थांब. तुला लाज वाटते का? तू गावची चव घालायला निघाला बरे आमच्या.
अहो, पण केलं काय तेवढं तर सांगा.
तू त्यांना पहिले बाहेर
बाहेर काढ त्यांना.
अहो पण ते पाहुणे घरी आले, झालं काय एवढं तर सांगा ना.
त्यांना बाबा.
पहिलं बाहेर बोलवा.
हो, हो, हो.
हा, ये.
या बाबा पाटील हेच ना, याला तर आता सोडितच नसतं. याला ना याला ना झालं काय ते तर सांगा ना.
वाक्यात कुऱ्हाड घाली.
झालं काय?
तू पहिले आत चल.
आत चल. अहो पण झालं काय?
आत चल तुझ्या.
अहो,
आत चला पहिले. चला आतमध्ये.
चला आतमध्ये चल. चल.
कसं काय? हो, आत चल. त्याच्या आईला लाव दार.
चल. दार.
दार घे लावून. त्या टाक्यात राहू दे बाहेर.
ए, थांब सगळ्यांनी इथं.
हा.
पळायचं नाही कोणी कुणा.
हा, चल, दरवाजा लावून.
हा, दरवाजा आहे ना. भैया दरवाजा लावून.
मारा त्याला. मारा. मार त्याला, धर.
पाटील, त्याला ना अजून एकदा समजून सांगू.
हा. हा.
बरोबर पाटील. संजय, बाहेर ये.
बाहेर ये.
बाहेर ये.
एकदा समजून सांगू म्हणजे बोलो त्याला बाहेर एकदा. हा.
काय झालं रे एवढं? हा.
निर्लज्ज माणसा, तुला लाज वाटते का? कुशाल इथं गावातले तरणे ताटे पोरं पोरी तसेच राहिले, तुझ्या म्हातारीचं लग्न करायला निघालं होईन, ते बी पुण्याला.
अहो पाटील, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मला आता सांगा, तुमची जर म्हातारी उद्या पडली किंवा आजारी पडली, तिला बघायला पाहुणे आले, तुम्ही हेच करणार का?
हा. म्हणजे?
अरे हा? आमची म्हातारी काल फरशीवरून पडली घसरून, हा, तिचा पाय मोडला, तिला पाहुणे बघायला आले, तुम्ही हे करता काय?
म्हणजे म्हातारी पाय मोडलं पाहुणे बघायला आले?
हा? नाही नाही.
चल.
हा? होय?